माऊली अक्वा खास ऑफर, भेटा माऊली अक्वा स्टार कॉम्प्लेक्स, सेलू. सेलू शहरात नूतन विद्यालय परिसरात हनुमानगडी या ठिकाणी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा व गुरुवर्य श्री संत नथुराम बाबा केहाळकर यांची पुण्यतिथी तपपूर्ती सोहळ्यानिमित्त सेलू शहरासह परिसरातील भाविकासाठी नागपूर येथील रामकथा प्रवक्ते रामायणाचार्य ह भ प श्री रामरावजी महाराज ढोक यांच्या मधुर वाणीतून संगीत तुलसी रामकथाचे आयोजन सेलू तालुक्याचे भूमिपुत्र पिंपरी खुर्द येथील प्रसिद्ध उद्योजक आर बी घोडके यांनी केले आहे. ही संगीत तुलसी रामकथा पंचवीस मार्च ते तीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दररोज सायंकाळी सहा ते नऊ या दरम्यान होणार आहे. याचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन आर बी घोडके यांचे बंधू भगवानराव घोडके सह इतरांनी केले आहे. रविवार तीस मार्च रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळात रामकथा होणार असून वारकरी गौरव संतपूजन व कथाश्रवण, तर दुपारी एक ते चार महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. संत पूजनामध्ये कृष्णा चैतन्यपुरी महाराज, मनीषानंद पुरीजी महाराज, अच्युत महाराज दस्तापूरकर, बाळू महाराज गिरगावकर, रमेश ज्ञानोबा माऊली डाके महाराज, नामदेव महाराज ढवळे चारठणकर, सारंधर महाराज रोडगे रवळगावकर, मारुती महाराज वाघ, जयराम महाराज तांगडे, कालिदास महाराज आवलगावकर यांचा यथोचित सन्मान करण्यात येणार आहे.
जोगवाडकर,
या सर्व कार्यक्रमाला शहरासह परिसरातील भाविकांनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आर बी घोडके, भगवानराव घोडके, अशोक घोडके, अंबादास घोडके, doctor Ravindra Ghodke, doctor Rajendra Ghodke, Devrao Kale, doctor Kedar Khating, doctor Kailas Awate, doctor Shankarrao Kale आदींनी केले आहे. यापूर्वी रामायणाचार्य ढोक महाराज यांची संगीत तुलसी रामकथा ही सेलूत घोडके परिवाराच्या वतीने घेण्यात आली होती. ती औद्योगिक प्रशिक्षण परिसरात होती. तर यावर्षी याच रस्त्यावर असलेल्या नूतन विद्यालयाच्या परिसरात हनुमानगडी या ठिकाणी घेण्यात येत आहे. याची नोंद घ्यावी व जास्तीत जास्त भाविकांनी कथा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन घोडके परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.